नाशिक शहरात सराईत गुन्हेगारांच्या घरझडतीत पिस्तूल आणि धारदार शस्त्रे मिळून आली. सुमारे 200 गुन्हेगारांची पोलिसांनी तपासणी केली.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घातपाती कृत्य घडू नये म्हणून नाशिक पोलिसांनी परिमंडळ 2 कार्यक्षेत्रात सराईत गुन्हेगारांची घरझडती मोहीम राबविली. या मोहिमेत 198 गुन्हेगारांची घरझडती घेऊन 3 पिस्तूल आणि घातक शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. उपायुक्त मोनिका राऊत यांनी याविषयी माहिती दिली.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ 2 अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम ही 18/10/2024 पासून 15 दिवसासाठी राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये रेकॉर्डवरचे ज्यांच्या ज्यांच्याकडे पूर्व रेकॉर्ड आहे अशा आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आल्या होत्या आणि अशा जवळजवळ 198 आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत की ज्यांच्यावरती अगोदर 325 किंवा 425च्या अन्वये घातक शस्त्रे व पिस्तूल बाळगल्याबाबतचे गुन्हे दाखल होते. तर अशा कारवाईमध्ये आम्हाला 15 दिवसामध्ये आम्ही एकूण 12 गुन्हे दाखल केलेले आहेत. 198 आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 3 गुन्हे हे गावठी कट्टे आणि पिस्तूल मिळाल्याबाबतचे आहेत आणि 9 गुन्हे हे कोयता, तलवार असे घातक हत्यार मिळाल्याबाबतचे असे एकूण 12 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
दरम्यान या प्रकरणी 9 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.